नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या माझ्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की या दोघी डान्स करत असतात आणि नैना, रोहिणी आणि गायत्री या तिघींचं प्लॅनिंग असतं की घंटा पाडून या दोघींवरती खूप मोठं संकट आणायचं, परंतु या दोघी या संकटातून वाचणार असतात. जे काही गाणं सुरू असतं त्यावरती त्या आनंदाने डान्स करत असतात आणि या दोघी एका संधीची वाट पाहत असतात की कोणाचंही लक्ष न राहता ती घंटी जी पारंपरिक घंटी असते त्या घंटीचे दोरखंड बांधलेले असतात ते अलगदपणे सोडून या दोघींवरती खूप मोठा घातपात करण्याचा यांचा प्लॅनिंग असतो. त्या पद्धतीने गायत्री आणि रोहिणी इथे आलेले असतात, कारण यापूर्वीचे सर्व त्यांचे प्लॅन फेल गेलेले असतात. त्यांना वाटतं आता तरी या दोघींना इजा पोचली पाहिजे आणि त्यांचा हेतू यशस्वी व्हावा अशी त्यांची इच्छा असते. परंतु देवी आईच्या कृपेने आपल्याला पाहायला भेटत आहे की असं काहीही होत नाही. तेजस आणि अद्वैत यांना त्यांचा प्लॅन समजतो आणि पटकन ते जेव्हा घंटी या दोघींवरती पडायला जाते त्यावेळेस ते दोघं येऊन कलाला आणि मानसीला वाचवतात. आणि अशा पद्धतीने आजच्या माझ्या एपिसोडमध्ये घडलेल्या सर्व घटना आपण आपल्या चॅनलवरती पब्लिश केलेल्या आहेत. तर येणारा प्रत्येक व्हिडिओ आणि यापूर्वीचे सर्व व्हिडिओ अगदी व्यवस्थित पहा. आजच्या महासंग्रामचा पूर्णपणे एन्जॉयमेंट घ्या, खूप छान भाग आहे. तर आपल्याला पाहायला भेटत आहे की या दोघांनी घंटीचे जे काही दोर आहे ती गुरुजी देखील पाहत असतात आणि देवीसाठी एक गाण्यावरती त्या दोघी डान्स करत असतात. इकडे गायत्री आणि रोहिणी यांनी त्यांचं काम केलेलं असतं. घंटीबरोबर या दोघींच्या अंगावरती त्यांनी सोडून दिलेले असते. हे काम तेजस आणि हे पाहतात. बाकीच्यांना देखील खूप मोठा धक्का बसलेला असतो. येणारी घंटी त्यांच्या अंगावरती पडते आहे हे पाहून तेजस आणि अद्वैतने त्या दोघींनाही बाजूला केलेलं असतं. बाजूला केल्यानंतर सायलीला देखील खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो, अरे बापरे, हे काय होत आहे? आणि एका सेकंदाच्या मध्ये कोणाला समजत नाही नक्की काय झालं आहे ते. आणि कला आणि अद्वैत यांच्यामध्ये जवळीकता निर्माण झालेली आपल्याला पाहायला भेटत आहे. तर गायत्रीला खूप वाईट वाटतं, इतके प्रयत्न करून देखील सगळे प्रयत्न अयशस्वी झाले आहेत. गुरुजींना वाटतं या प्रसंगातून या दोघी वाचल्या आहेत असं समजे. जमलेले सर्व ग्राहक जे आहेत मंदिरामध्ये आलेले सर्वजण आश्चर्याने या प्रसंगाकडे पाहत राहतात. तर तेजस देखील मानसीच्या अंगावरती येऊन पडलेला असतो. दोघांनीही या दोघींना वाचवलेलं असतं आणि पतिधर्म या दोघांनीही निभावलेला असतो. त्यानंतर अद्वैत उठल्यानंतर कलाला म्हणतो, तू ठीक आहेस ना खरे? कला म्हणते, thank you so much, तुझ्यामुळेच आज मी वाचले, अशी सहानुभूती तिने व्यक्त केलेली असते. तर या दोघींचा अगदी तिळपापड झालेला असतो. तर पायाची आग मस्तकाला गेलेली असते. या म्हणतात की इथून पुढे तर आता या दोघींना अजिबात सोडणार नाही.
कलाला खूप वाईट वाटत असतं की घडलेल्या प्रसंगाबद्दल. इकडे मानसी त्याला रागवत असते की तू मला वाचवलं म्हणून मी तुला इतक्या लवकर माफ करणार नाही, समजलं? जानकी अगदी मोठी असते आणि आपुलकीने ती सर्वांची चौकशी करते आणि या प्रसंगातून तुम्ही वाचलात असं गुरुजी देखील म्हणत असतात. सायली म्हणते देवी आईची कृपाच झाली, वेळप्रसंगी या संकटामधून आपण वाचलो असं ती म्हणत असते. आणि कला आणि मानसी म्हणतात की हे सर्व तुमच्यामुळे झालं, तुम्ही सगळी अरेंजमेंट केली, देवी आईचा कार्यक्रम व्यवस्थित झाला आणि हार सजवण्याचा, मुकुट सजवण्याचा, प्रसादाची बर्फी बनवण्याचा आणि त्यानंतर नृत्याविष्कार आणि देवी आईला दिलेली मानवंदना हे अगदी तुम्ही छान पद्धतीने आमच्याकडून करून घेतलं, त्यामुळे सर्वांचे आभार मानसी आणि कला या दोघींनी मानलेले असतात आणि अद्वैतचे देखील आभार कलाने मानलेले असतात आणि सर्व आनंदाने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्यांचे आभार मानलेले असतात. कला मानसीला खुणवते आणि पुन्हा एकदा त्या मंदिरामध्ये गेलेल्या असतात, देवी आईचे दर्शन घेतात. मंदिरामध्ये आल्यानंतर आता आरतीचा कार्यक्रम होणार असतो. राहिलेली असते ती आरती. सगळेजण आरतीसाठी जमलेले असतात. सायली, जानकी आणि ऋषिकेश देवी आईचा उदो उदो करतात. आरतीचं ताट जे असतं ते अद्वैत आणि कला या दोघांच्या हाती दिलेलं असतं आणि खूप छान पद्धतीने यांनी आरती केलेली असते. आणि इथेच आपला महासोहळ्याचा महाभाग संपन्न झालेला असतो आणि तोही अगदी आनंदाने. तर येणाऱ्या भागामध्ये देखील इंटरेस्टिंग एपिसोडसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. पुढचा भाग देखील खूप आकर्षक आणि रंजक ठरणार आहे. तर आजच्या भागामध्ये देवी आईने आशीर्वाद दिल्यामुळे यांचा संसार आता मार्गी लागणार आहे आणि जो काही आजचा 1 ते 1.5 तासाचा मॅ एपिसोड होता त्यामध्ये आपण पाहिलं की यांच्या संसाराची विस्कटलेली घडी आता हळूहळू बसत आहे आणि अद्वैत कला यांच्यामध्ये तर जवळीकता निर्माण झालेली आहे. आता तेजस आणि मानसी यामध्ये थोडा दुरावा आहे, तो देखील लवकरच मिटणार आहे.